नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. मी दादासो भोसले. आज जरांगे पाटलांच्या मराठा आंदोलनासाठी संपूर्ण महाराष्ट्र बंदची हाक दिलेली आहे आणि त्या महाराष्ट्र बंदला संपूर्ण राज्यातून आणि गावोगावातून चांगला प्रतिसाद मिळत आहे. आज मी आहे बिजवडी या गावामध्ये. बिजवडी गावातील ही सर्व दुकानं आज जरांगे पाटलांच्या सपोर्टसाठी आणि मराठ्यांना आरक्षण मिळावं यासाठी सर्वत्र बंद ठेवण्यात आलेलं आहे. तुम्ही बघत आहात, संपूर्ण बिजवडी गावातील जी दुकानं आहेत ती पूर्णपणे बंद ठेवण्यात आलेली आहेत. आज आपण काही दुकानदारांच्याकडून जाणून घेऊया की तुम्ही कशा पद्धतीनं या सपोर्टमध्ये सहभागी झाला आहात आणि तुम्ही स्वतःहून दुकान ही बंद ठेवलीत की तुम्हाला कोणी सांगितलं बंद ठेवायसाठी? आपलं नाव काय?
रोहिदास कदम, माजी मुख्याध्यापक. आज आम्ही स्वतः हा उत्स्फूर्तपणे बंद ठेवलेला आहे. याचं कारण मराठा आरक्षणासाठी धडपडणारे सन्माननीय आणि महनीय मनोज जरांगे साहेब यांच्या आरक्षणासाठी चाललेल्या प्रयत्नासाठी, मराठा आरक्षणासाठी चाललेले प्रयत्न की ज्यांनी आपल्या घरावरती तुळशीपत्र ठेवलं मराठा समाजासाठी, जे अहोरात्र झगडत आहेत आणि त्यांना सपोर्ट देण्यासाठी, शिवाय मी एक स्वतः मराठा असल्यामुळं आम्हाला आरक्षण हे मिळालंच पाहिजे यासाठी आम्ही उत्स्फूर्तपणे बंद ठेवलेलं आहे. या बिजवडी गावामध्ये पूर्णपणे सर्व दुकानदारांनी बंद ठेवलेलं आहे आणि जरांगे साहेबांना म्हणजे पर्यायानं मराठा समाजानं आम्ही सपोर्ट केलेला आहे.
म्हणजे जरांगे साहेबांच्या आंदोलनासाठी आणि मराठी समाजाला आरक्षण हे सर्व बाबतीत मिळावंच यासाठी आपण उत्स्फूर्तपणे बंद ठेवलेलं आहे. सर, आपलं नाव काय? बरं, तुम्हाला काय वाटतं, हे बिजवडी गाव आज बंद आहे त्या बाबतीत? इकडे की.
होय होय.
नमस्ते सर, आपलं नाव काय? जोर. हां. आपलं जे दुकान आज आपण बंद ठेवलेलं आहे ते याच्यासाठी म्हणजे महाराष्ट्र बंदच्या हाकेला तुम्ही प्रतिसाद देण्यासाठी आणि महाराष्ट्र बंदच्या याला साथ देण्यासाठी तुम्ही बंद ठेवलं आहे का?
साथ देण्यासाठीच.
बरं. तर आपण पाहत आहात, आज प्रतिष्ठित जे बिजवडी गावचे नागरिक आहेत, मामू शेठ विरकर, त्यांच्याशी आपण दोन शब्द जाणून घेऊया की मराठा आरक्षणाच्या याच्यासाठी जे पूर्ण महाराष्ट्र बंद ठेवलेला आहे आणि त्यातले बिजवडी गाव ही आज बंद आहे. तर सर, आपल्याला काय वाटतं?
नाही,
मराठा समाजाचं जे आज एक नेतृत्व निर्माण झालंय मनोज जरांगे पाटील, आणि ह्यांनी अनेक वेळा आमरण उपोषण केलं आणि प्रत्येक वेळेस शासन त्यांना फसवीत आलेलं आहे. पण एकदाशी ठोस शासनाने जे आरक्षण द्यायला पाहिजे ते नियमाच्या चौकटीत बसून त्यांना आरक्षण द्यावं. म्हणजे आमचा त्याच्या प्रती ह्या आरक्षणाला आमचा मुळीच विरोध नाही. मी माझ्या समाजाच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर माझ्या समाजाला देश स्वतंत्र झाल्यानंतर राज्यघटना दिली, ज्यावेळेस तयार झाले त्या राज्यघटनेतच धनगर समाजाला STचं आरक्षण दिलेलं आहे. त्याच्यामुळं आमचं आम्हाला STचं आरक्षण मिळावं आणि मराठा समाजाला जे शासनाला आरक्षण द्यायचं आहे, बऱ्याच वेळा शासनाने आश्वासनं बी दिली, आरक्षण देतोय, GR बी काढले, मग परत ही दिरंगाई कशासाठी? द्यायचं आहे तर ठोस देऊन टाकावं. कोणाचा विरोध आहे आरक्षण द्यायला? मराठा समाजाला आरक्षण द्यायला कोणाचाच विरोध नाही. हे असे आरक्षण एकदा दिलं की तो मराठा समाजाचा कायमचा प्रश्न सुटून जाईल, परत असे बंद वगैरे ठेवायची वेळ यायची नाही. आमचा 100% ह्या बंदला पाठिंबा आहे आणि मराठा समाजाला न्याय मिळावा ही आमची मनोमन इच्छा आहे.
तर हे होते मामूशेठ विरकर यांची अगदी प्रामाणिक भावना आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळावंच आणि त्या बंदला त्यांचा अगदी मनापासून पाठिंबा आहे. तर आपण पाहत आहात संपूर्ण बिजोडी गाव हे कडकडीत बंद पाळण्यात आलेलं आहे. बिजोडी गावच्या नागरिकांनी पूर्णपणे जरांगे पाटलांच्या या महाराष्ट्र बंदला सपोर्ट केलेला आहे आणि कडकडीत बंद पाडलेला आहे. तर हे आहे बिजोडी गावातील दृश्य. आपण पाहत आहात जरांगे पाटलांच्या मराठा आंदोलनासाठी आणि मराठ्यांना संपूर्ण याच्यातून आरक्षण मिळावं यासाठी बिजोडी गावामध्ये कडकडीत बंद पाळण्यात आलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रात आज बंदची हाक देण्यात आलेली आहे आणि त्याचा प्रतिसाद म्हणून बिजोडी गावामधील सर्व व्यावसायिकांनी आपली आपली दुकाने, आपली हॉटेल सर्व बंद ठेवण्यात आलेले आहेत. तर आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा.